आठ मत फक्त बजरंग बाप्पाला जास्त आहे, म्हणून आमची इज्जत आहे का नाही? आमच्या लोकांनी मत दिलेत का नाही? आणि आता फाकड्याला सुरेश धसला बघा ना किती मत पडले आता. पण मग तुम्ही कसं म्हणता की इकडच्या मराठा समाजाने आम्हाला मत दिलं नाही? मराठा समाजाने मत दिले तुम्हाला, तुम्ही मान्यच करत नाही. आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता. हा कुठून हाके आणला, कुठून हाके आणला हा? इथं येतो भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. हाके तुम्हाला माहित नसाल, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाच्या करणारा सुरेश धस आहे. आता जिल्हा परिषद सदस्य करणारा मी आहे, पंचायत समितीचे सभापती करणारा सुरेश धस. ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि अकरा अकरा वेळा येतो हाके, कुठून येतो, कसा येतो? आणि पन्नास आमदार आम्ही काढणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे यांना मते द्या. अरे हे पाखाल किती वाईट झालं. हाके गोंडस बाळा येतो अजून कव्हर बी. हाके महाराज नुसतं बोलल्यावर पाच हजार मत पडलेत माढा मतदारसंघात आणि तीन लाख ब्याऐंशी हजाराचा काबरा कारभार ह्यापलायला निघाले. तिकडं कुठं, तिकडंच भाषण करा. मी ओबीसी वगैरे हे असलं मला कधी मी शिवलं नाही हो. मी कोणत्या समाजाचं काय केलं नाही, कधी वाईट केलं नाही. अरे गुरव समाज माझ्या बरोबर, नाभिक समाज माझ्या बरोबर, सुतार माझ्या बरोबर, सोनार माझ्या बरोबर, कंकैया समाज कंकैया सुद्धा माझ्या बरोबर. कंकैयाचा जिल्हा पण अध्यक्ष केला का नाही? अरे ढोर समाजाचं मतदान किती, किती मतदान? शहाऐंशी मतदान, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी मतदान येतात त्या यांचं. मी कंकैया समाजाचा हा ढोर समाजाचा नगराध्यक्ष करून दाखवला. माझ्याजवळ जात नाही पात नाही हो. आणि हाके साहेब कोणाच्या विरोधात बोलताना थोडस तारतम्य बाळगून बोललं पाहिजे. कोणाच्या विरोधात बोलताय तुम्ही? ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के धनगर समाजाचं मतदान मला झालं आता. फार शेंडगे.